दिराचे हातपाय बांधले होते आणि वहिनीवर सामूहिक बलात्कार केला होता. त्यांची बऱ्याच दिवसापासून वहिनीवर घाणेरडी नजर होती. तिच्यावर पाळत ठेवून होते. उत्तर प्रदेशातील बदायूं हे गाव. या गावामध्ये संजय आपली पत्नी, आई वडील व त्याचा छोटा भाऊ रमेश सोबत राहत होता. जास्त शिक्षण नसल्यामुळे ते आपल्या वडिलांची पारंपरिक शेती पाहत होते. दोघेही अविवाहित असल्याने संजयचे वडील आता संजयसाठी मुलगी पाहत होते. बाजूच्याच गावामध्ये एका शेतकरी कुटुंबातून संजयसाठी एक स्थळ आले. संजयच्या कुटुंबियांना मुलगी पसंत आली. संजयचे लग्न सीमासोबत झाले. सीमा अतिशय देखणी मुलगी होती. आणि रेखीव बांधा असलेली सीमा सुंदर असल्यामुळे गावातील प्रत्येक पुरुषाची नजर तिच्यावर होती. पाहता पाहता सीमा आणि संजयच्या लग्नाला सहा महिने झाले. अचानक एक दिवस सीमाची तब्येत खराब झाली आणि त्यामुळे तिला अस्वस्थ वाटू लागले होते. संजयला शेतीची भरपूर कामे असल्यामुळे त्यांनी आपला छोटा भाऊ रमेश याला सीमाला दवाखान्यात घेऊन जाण्याचे सांगितले व येताना औषध आणण्याचे सांगितले. रमेश आणि सीमा तालुक्याच्या ठिकाणी दवाखान्यात जाण्यासाठी निघाले. गावाच्या बाहेर गेल्यानंतर त्यांना गावातीलच काही तरुणांनी अडवले आणि रमेशच्या वहिनीची छेड काढण्यास सुरुवात केली. रमेशने त्यांना विरोध केला तेव्हा त्यांनी त्याला धमकावले आणि विनाकारण त्याला शिव्या देऊ लागले. हे ऐकून सीमानेही विरोध केला, पण ते गावातीलच तरुण होते आणि त्यांचे सीमावर बऱ्याच दिवसापासून नजर होती. ते फक्त संधीची वाट पाहत होते आणि त्यांना असे वाटले की आता संधी चालून आली आहे. त्यातील दोघांनी रमेशला घट्ट पकडले आणि दोघांनी सीमाला पकडले. रमेशला आणि सीमाला ते एका अनोळखी ठिकाणी घेऊन गेले. रमेश एकटा असल्यामुळे तो काही करूच शकत नव्हता आणि सीमाला काही आजारपणामुळे तिला काही करता येत नव्हते. दोघांनाही त्यांनी त्या अनोळखी खोलीमध्ये घेऊन गेले आणि रमेशला दोरीने बांधले आणि त्याला मारहाण देखील केली. सीमाला आता काही सुचत नव्हते आणि त्या तरुण गुंडांची नजर सीमाला निहाळत होती. रमेश ओरडत होता आणि माझ्या वहिनीला सोडा, पण ती गुंड या संधीची वाट पाहत असल्यामुळे त्यांनी तिला छेडण्यास सुरुवात केली आणि आपल्याजवळ सीमाला ओढू लागले आणि तिला नको त्या ठिकाणी स्पर्श करू लागले. त्यांनी तिच्या अंगावरील साडी बाजूला केली आणि तिच्या अंगावरील सर्व कपडे काढून तिला नग्न केले आणि रमेशच्या डोळ्यादेखत तिच्यावर अत्याचार केला. एक नाही तर चार चार जणांनी तिच्यावर अत्याचार केले. आजारपणामुळे ती ओरडत होती, तसेच भयंकर वेदना होत होत्या, पण ती काही करू शकत नव्हती आणि रमेश देखील काही करू शकत नव्हता. रमेशच्या डोळ्यासमोर त्याच्या वहिनीवर गुंडांनी अत्याचार केला. संभाषणादरम्यान गुंडांनी बंदूक काढल्याचे सांगण्यात येत आहे. आरोपीने रमेश आणि त्याच्या वहिनीला काही तास तेथे ठेवले. आरोपी त्यांना तशाच अवस्थेत तिथे सोडून पळून गेला. तरुणाच्या कुटुंबियांना ही बातमी कळताच ते घटनास्थळी पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर संजयने पाहिले की त्याचा भाऊ दोरीने बांधलेला होता आणि त्याची पत्नी त्याच्यापासून काही अंतरावर वाईट अवस्थेत पडली होती. त्यानंतर त्याने स्थानिक पोलिसांकडे तक्रार केली, परंतु जेव्हा त्याची तक्रार ऐकली गेली नाही तेव्हा त्याने आपला अर्ज घेऊन एस पीकडे संपर्क साधला. संजयची तक्रार पोलीस घेत नव्हते, त्यामुळे तो एस पीकडे गेला. कारण ज्या गावातील तरुणांनी सीमावर अत्याचार केला आणि रमेशला बांधून ठेवले त्यामध्ये गावातील सरपंचचा मुलगा हा प्रमुख होता. त्याच्यासोबत असणारे त्याचे तीन मित्र याने सीमा आणि रमेशला अडवले आणि सीमावर सामूहिक बलात्कार केला. ही गोष्ट गावभर पसरल्यानंतरही या घटनेचा सूत्रधार सरपंचाचा मुलगा असल्यामुळे त्याच्यावर कोणतीही कारवाई करण्यास पोलीस घाबरत होते आणि गावात मध्ये त्याचा दबदबा असल्यामुळे ते त्याला अटकही करू शकत नव्हते. म्हणून संजयला एस पी अधिकाऱ्याकडे जावे लागले. सध्या तरी या घटनेचा तपास चालू आहे. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कहाणी ऐकल्याबद्दल धन्यवाद.